हम्म?
नमस्कार मित्रांनो, आज आपण आणखीन एक नवीन वनस्पती पाहणार आहोत. ही समोरची जी वनस्पती तुम्हाला दिसत आहे, या वनस्पतीचे फळं काटेरी स्वरूपाचे फळं आहेत आणि या वनस्पतीचा फळांचा पानाचा उपयोग औषधी म्हणून केला जातो.
लोक म्हणते यंगरट आहे का काय कोण कशाची फोटो काढता का? हम्म?
घरी आहे, तुला दाखवायला घरी.
या वनस्पतीला काही ठिकाणी सागरगोटी म्हणतात, काही ठिकाणी कटकरंज म्हणतात.
काहून काहून त्याला काही कारण आहे का?
आमच्याकडे हिला सागरगोटी म्हणून संबोधले जाते. या वनस्पतीचे पाने लेप, खाज, अन्य त्वचावर या वनस्पतीचा उपयोग होतो.
रस्ते नाही तर मग माझे पप्पा गलत खेळले ते, मी खेळले ते.
या वनस्पतीच्या पाने व साल ही जुने काही घाव असतात त्याच्यावर लेप म्हणून हिचा वापर केला जातो.
लोक
या वनस्पतीतील बीज हे बुखार, मलेरिया, पोटाचे दुखणे, अन्य समस्यावर गुणकारी औषध म्हणून या वनस्पतीचा वापर केला जातो.
कधी खेळले ते?
आणि शिवाय या वनस्पतीचे काटेरी फळं आहेत, या फळामध्ये एक एकदम चोपड्या रंगाचे बीज असतात. ते बीज घरात शोभनीय वस्तू म्हणून सुद्धा तिचा वापर केला जातो. आणि या वनस्पतीचे फुले बघा, फुले एकदम वरती भागात असतात. ही माहिती आपल्याला कशी वाटली, लाईक करा.